आजचं आपलं प्रयोजन काय होतं सर नेमकं?
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त सगळ्या नायगाव मतदारसंघातील सगळ्या आमच्या ज्येष्ठ जे आमचे नेते असतील, आमचे सहकारी असतील, काही आमचे मित्र असतील, त्या सगळ्यांना या पवित्र भूमीमध्ये बोलून त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणाहून नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी पुढील तयारी करण्याचं आमचं आजचं नियोजन आहे.
सध्या तुम्ही प्रचाराचं नारळ फोडलंय असं गृहीत धरायला हरकत नाही?
प्रचाराचं म्हणता येणार नाही, पण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एक आम्ही जन आशीर्वाद यात्रा ह्या निमित्तानं त्या ठिकाणी काढायला ठरवलं आणि आज पक्षाच्या वतीने मी पक्षाचा उपाध्यक्ष आहे, ह्या नात्यानं आज लोकांचा जन आशीर्वाद घेणे आणि ज्या सरकारने ज्या भूमिका, ज्या योजना लोकांसाठी आणल्या त्या लोकांना त्या ठिकाणी त्या योजनाबाबत त्या ठिकाणी माहिती देणे, त्याचा लाभ कसा घेता येईल या दृष्टिकोनातून हा लाभ त्यांच्यावर कसा पोहोचवता येईल आणि त्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद त्या ठिकाणी कसा मागता येईल आणि पुढील काळात इथली उमेदवारी मला आपण आपल्या आशीर्वादाने मिळावी असाही त्याचा संकल्प आहे.
यानंतरचा आपला निर्धार काय असणार आहे? म्हणजे एकूण तुम्ही आता जे म्हणाला होतात की 205 गावांना आपण भेटी देणार आहात विधानसभेमध्ये.
जन आशीर्वादच.
या अगोदरचे जे महायुतीचे जे या ठिकाणी आपले उमेदवार होते राजेश पवार साहेब यांच्यामार्फत या ठिकाणी बराच विकास झाला आहे असं बोलल्या जातं आहे. त्या विकासाच्या समोर आपण त्या ठिकाणी टिकाव धरू शकाल का?
नाही, आता जो विकास झाला ते मी आता तुमच्या माझ्या भाषणामध्ये मी उल्लेख केला आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये काही सरपंचांचे, काही कार्यकर्त्याचे मनोगत त्या ठिकाणी तुम्ही ऐकले, त्याच्यामुळे तुम्ही अंदाज काढा त्याच्यात काय होणार.
या ठिकाणी आपण पाहिल्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्याची या ठिकाणी गळपेची होते, ही गोष्ट सत्य आहे का आणि ही गोष्ट तुमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचलेली आहे का आणि त्यांचं त्या ठिकाणी मनोगत काय आहे?
गळचेपी व्हायचं काही कारण नाही. जे कार्यकर्ते स्पष्ट आहेत त्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम केलं. जे पक्षाचे आज निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, पक्षाचं काम करतात, ते पक्षासोबत आमच्या सगळ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे गळचेपी व्हायचा काही विषयच नाही.